विचार आहे. आणि अजून महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांनी हे सन्मान दाखवला आहे मुंडे साहेबांविषयी, माझ्याविषयी. खरंच आहे, म्हणजे त्यांच्या रूपाने धाकटा भाऊ मिळाला असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी मला सांगितले, ताई तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही निर्णय घ्या भावाच्या बाबतीत. तर मी म्हणलं, परत तुम्हाला खड्ड्यात घालण्याचा निर्णय तुम्हाला घेता येणार नाही, तुम्हाला व्यवस्थित तुमचं चाललंय ते चालू दिलं पाहिजे. पण या बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही कारखान्यापेक्षा जास्त दर हा ओमकार सहकारी ओमकार ग्रुप देईल. त्याच्या मागे वैद्यनाथाचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या मागे आपल्या सर्वांचे खूप खूप आशीर्वाद आहेत. खूप अडचणीतून इथपर्यंत आलो, पण कारखाना फक्त आपल्याच ताब्यात राहायला पाहिजे असं म्हणून मग काही कारखाने असेच गंजून गेले, त्याचा काही उपयोग नाही, लोकांचं देणं होत नाही, शेतकरी ऊस लावत नाही, मग तिथल्या पूर्ण भागात दरिद्रीपणा होऊन जातो, गरिबी होऊन जाते. आज कारखाना जर इथे उभा राहिला, चांगले पैसे मिळाले, राज्य या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त दर जर तुम्हाला मिळाले तर तिथे जास्तीत जास्त.